सध्या एक मोठी बातमी समोर येते भरत गोगावले यांच्या संदर्भात. भरत गोगावले युतीमध्ये ठरेल ते, अन्यथा शिस्तभंगाची कारवाई. शिवतारे प्रकरणी गोगावले यांनी कारवाईचे सुतोवाच दिलेत. भरत गोगावले यांचं वक्तव्य, त्यांच्याकडून सुतोवाच देण्यात आले. युतीमध्ये ठरेल ते, अन्यथा शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. शिवतारे प्रकरणी गोगावले यांनी कारवाईचे सुतोवाच दिले. भरत गोगावले यांचं वक्तव्य, त्यांनी कारवाईचे सुतोवाच दिलेले आहेत. शिवतारे प्रकरणी हे सुतोवाच देण्यात आले. युतीमध्ये ठरेल ते, अन्यथा शिस्तभंगाची कारवाई होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्र्यांबरोबर विजय शिवतारेंची चर्चा झालेली आहे. आमची पण मुख्यमंत्री परवा चर्चा झाली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, जे युतीमध्ये ठरेल ते ठाम, कोणीही वेगळं काय ठरवायचं नाही किंवा करायचं नाही. अजून दोन दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल, अन्यथा जर कोणी नाही ऐकलं तर त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल.